नमस्कार मित्रांनो, तर आपण आज पाहणार आहोत वनरक्षक भरतीमध्ये दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा असा असणारा सिलेबस. चला तर मग चालू करू. यामध्ये बघा, विभाग एक असणार आहे सामान्य ज्ञान, ज्यामध्ये असेल जैवविविधता, वने व वन्यजीव. यानंतर भूगोल असणार आहे, जो की महाराष्ट्राचा असेल, भारत व जगाचा भूगोल. यानंतर तिसरा मुद्दा आपण पाहतोय इतिहास, ज्यामध्ये प्राचीन इतिहास असेल, मध्ययुगीन इतिहास असेल, त्यानंतर आधुनिक इतिहास असेल. यानंतर तिसरा मुद्दा आपण बघतोय महाराष्ट्रातील समाजसुधारक, जे की असणार आहेत वेगवेगळे समाजसुधारक आपण बघू शकतो. यानंतर असणार आहे पंचायत राज. यानंतर असणार आहे मुलकी प्रशासन. यानंतर सहावा मुद्दा असणार आहे राज्यघटना. यानंतर पुढचा मुद्दा असणार आहे अर्थशास्त्र. यानंतर असणार आहे संरक्षणशास्त्र, जे की आपण डिफेन्समध्ये बघू शकतो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारे भारताने प्रगती केलेली आहे. यानंतर नववा मुद्दा असणार आहे संगणक, कम्प्युटर आणि I T related field. यानंतरचा मुद्दा असणार आहे सामान्य विज्ञान, विज्ञान आणि त्याच्याशी रिलेटेड, ज्यामध्ये आपण पहिला मुद्दा बघू शकतो भौतिकशास्त्र, फिजिक्स, ज्यामध्ये वेगवेगळ्या शास्त्रांचा अभ्यास केला जातो. यानंतर असणार आहे आरोग्यशास्त्र. यानंतर असणार आहे रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री. यानंतर असणार आहे प्राणीशास्त्र, झूलॉजी. यानंतर असणार आहे पाचवा वनस्पतीशास्त्र, बॉटनी, हे आपण बघू शकतो. यानंतर आपला विभाग दुसरा दुसरा असणार आहे मराठी, ज्यामध्ये पहिला आपला मुद्दा आहे बघा वर्णमालेचे प्रकार. यानंतरचा आपला मुद्दा असणार आहे शब्दविचार आणि जाती. यानंतर तिसरा मुद्दा असणार आहे लिंग विचार. चौथा असणार आहे वचन विचार. पाचवा असणार आहे विभक्ती विचार. सहावा असणार आहे सामान्य रूप. यानंतर असणार आहे सातवा काळ. आठवा असणार आहे प्रयोग. नऊ असणार आहे समास, ज्यामध्ये आपण समासाचे वेगवेगळे प्रकार पाहू शकतो. दहावा मुद्दा आपला असणार आहे वाक्यांचे प्रकार. यानंतर अकरावा असणार आहे संधी. बारावा असणार आहे शब्दसिद्धी. तेरा असणार आहे रस. चौदावा असणार आहे अलंकार. पंधरावा विरामचिन्हांचा उपयोग दाखवणारा तक्ता, म्हणजे ज्या प्रकारे आपण वेगवेगळ्या ठिकाणी कोणती विरामचिन्हे त्यांचा वापर कसा करावा हे आपण बघू शकतो. यानंतर असणार आहे समानार्थी शब्द. सतरावा आपला मुद्दा असणार आहे विरुद्धार्थी शब्द. अठरावा असणार आहे वाक्यप्रचार. यानंतर बघा एकोणीसावा मुद्दा आपला असणार आहे म्हणी. विसावा असणार आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. एकविसावा आपला असणार आहे बघा अशुद्ध शुद्ध शब्द, म्हणजे आपल्याला त्यापैकी अशुद्ध मधून शुद्ध शब्द ओळखायचा असेल. यानंतर असणार आहे व्यक्तिकलादर्शक शब्द. तेवीस असेल सारख्या उच्चाराचे पण भिन्न अर्थाचे शब्द. यानंतर पुढचा मुद्दा आपला असणार आहे चोवीसावा वैशिष्ट्यपूर्ण शब्द. पंचवीस सजीव व पिल्लूदर्शक शब्द. सव्वीस असणार आहे प्रसिद्ध व्यक्ती व विशेषण, म्हणजे कुसुमाग्रजांचे पूर्ण नाव काय असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं आपल्याला नाव दिले जाईल त्यांचे टोपण नाव काय असेल. यानंतर पुढचा असणार आहे सजीव वस्तू आवाज नाददर्शक शब्द. अठ्ठावीसावा आपला मुद्दा असणार आहे एकाच शब्दाचे हिंदी मराठी भाषेतील भिन्न अर्थ. यानंतर असणार आहेत आत्मचरित्रे. तिसावा आपला मुद्दा असणार आहे मराठी साहित्यिक इतर आणि त्यांची टोपण नावे. यानंतर एकतीसावा असणार आहे लेखक व त्यांचे साहित्य, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जे लेखक असतील त्यांनी कोणत्या प्रकारचं साहित्य आणि त्यांचं योगदान. बत्तीसावा असणार आहेत काही महत्त्वपूर्ण शब्द. यानंतर आपण तिसरा विभाग बघतोय बुद्धिमापन किंवा बुद्धिमत्ता, रिझनिंग. यामध्ये पहिला असणार आहे बघा अक्षरमाला, दुसरा असणार आहे विसंगती घटक ओळखा. यानंतर यामध्ये पहिला आपण बघतोय विसंगती अक्षर, म्हणजे आपल्याला एखादा अक्षर त्यामधले डिफरंट शोधावं लागेल. यानंतर असणार आहे विसंगत संख्या, म्हणजे त्यामध्ये आपल्याला संख्या दिली जाईल, ते आपल्याला विसंगत संख्या शोधायची असेल. यानंतर असणार आहे विसंगत आकृत्या, विसंगत शब्द, तिसरा आपण मुद्दा बघतोय परस्पर संबंध, म्हणजे त्यामध्ये कोरिलेटिव्ह काही संबंध असतील तर पहिला असणार आहे संख्यामधील सहसंबंध, ते आपल्याला शोधायचे असतील. दुसरा मुद्दा असणार आहे अक्षरामधील सहसंबंध. तिसरा असणार आहे भाषिक सहसंबंध. चौथा आपण मुद्दा बघतोय अंक व अक्षरे शोधणे. पाचवा असणार आहे संख्या मालिका. सहावा असणार आहे संख्यांची, अक्षरांची, चिन्हांची लयबद्ध मालिका. सातवा आपला मुद्दा असणार आहे सांकेतिक लिपी. यानंतर पुढे आपण बघतोय अक्षरांची सांकेतिक लिपी, म्हणजे सांकेतिक आपल्याला खुणा काही चिन्हे दिली जातील, त्यामधून आपल्याला प्रश्नामध्ये जे विचारेल त्याचे आन्सर आपल्याला द्यावे लागेल. पुढं शब्द, अक्षर, अंक, सांकेतिक लिपी. पुढं असणार आहे आठवा मुद्दा आपला बैठक व्यवस्था. नववा असणार आहे घड्याळ. दहावा असणार आहे दिनदर्शिका. अकरावा दिशा. बारावा असणार आहे नातेसंबंध. तेरावा वेन आकृती. चौदा आकृत्यांची संख्या मोजणे. यानंतर आपण बघतोय पंधरावा कूट प्रश्न. पुढचा असला असणार आहे मुद्दा आपला घनाकृती ठोकळी. सतरावा आपला असणार आहे आरशातील प्रतिमा आणि शेवट याचा असणार आहे पाण्यातील प्रतिमा. शेवटचा विभाग आपण बघतोय इंग्रजी, ज्यामध्ये असणार आहे बघा आपल्याला टेन्स विचारले जातील. दुसरा आपला महत्त्वाचा मुद्दा असणार आहे ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस. त्यानंतर तिसरा आपला मुद्दा असणार आहे डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच. चौथा आपला मुद्दा असणार आहे मॉडेल ऑक्झिलरीज. पाचवा असणार आहेत आर्टिकल, जे की ए अँड the आपल्याला माहीतच असेल. सहावा असणार आहे पार्ट ऑफ स्पीच. सात असणार आहे ॲडजेक्टिव्ह. सात नंतर आठ असणार आहेत प्रोनाऊन. नऊ असणार आहे क्वेश्चन टॅग. दहावा असणार आहे जेंडर. त्यानंतर अकरा सिनॉनिम्स समानार्थी शब्द, अँटॉनिम्स विरुद्धार्थी शब्द. तेरा असणार आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्या ठिकाणी आपल्याला कोणतं तरी वर्ड सबस्टिट्यूट करावं लागेल सेंटेन्समध्ये, वाक्यामध्ये. चौदा असणार आहे आयटम्स अँड फ्रेजेस. पंधरा असणार आहे करेक्ट स्पेलिंग आणि सोळा असणार आहे प्रोरो प्रोवर्ब. बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.